राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने संपूर्ण राज्यात मंडळ यात्रा काढण्यात आली आहे. महाराष्ट्रात मंडळ आयोगाची अंमलबजावणी करा, ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा निर्णय घ्या, जातीनिहाय जनगणनेसाठी लढा द्या असा संकल्प घेऊन मंडळ यात्रा काढण्यात आली आहे. मंडळ यात्रा एक सामाजिक परिवर्तन असून आज बुलढाणा जिल्ह्यात श्री संत शेगाव नगरीतून खामगावात दाखल झाली. राज्यातील महायुती सरकारने फक्त आरक्षणाच्या बाबतीतच नव्हे तर शेतकरी कर्जमाफीसारख्या गंभीर विषयावर जाहीरनाम्यात आश्वासित करून देखील महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची फसवणूक केली. त्यामुळे आज महाराष्ट्राचा शेतकरी आत्महत्येकडे वळल्याचा आरोपही करण्यात आला आहे.
राष्ट्रवादीच्या न्याय हक्कासाठी मुं- नागपूरपासून आपण मंडल यात्रा काढली आहे. काय समोरचं तुमचं एम असेल, काय धो- अ, काय धोरण आहे?
नाही, असं आहे की या राज्यामध्ये, या देशामध्ये मंडल आयोग लागू करणारे आणि ओबीसींना मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसीचा आरक्षणाचा मार्ग खुला करणारे जर कोणी असेल तर ओबीसीचा एक मसिहा, खरा मसिहा म्हणजे या देशाचे त्यावेळेचे तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग साहेब होते. आणि त्याच्यानंतर या महाराष्ट्रामध्ये त्याच मंडल आयोगाच्या अंमलबजावणीची शिफारसीची अंमलबजावणी करणं यासाठी जर कोणी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असेल, भूमिका घेतली असेल तर ते ओबीसीचे मसिहा म्हणजे शरदचंद्र पवार साहेब. मी आज ठामपणाने आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की ओबीसींचा जर कोणी मसिहा असेल तर ते शरदचंद्र पवार आणि व्ही पी सिंग आहेत. करून स्वतःला डीएनए, ओबीसींचा डीएनए समजून ओबीसी समाजाला दिशाभूल करणं असे अनेक लोक आज महाराष्ट्रामध्ये आणि या राज्यामध्ये अनाजी पंतांच्या भूमिकेमध्ये फिरतायत आणि ते वारंवार आपले चेहरे आणि आपली भूमिका बदलतायत आणि बहुजनांचे चेहरे वापरून ते ओबीसीला त्या ठिकाणी गुमराह करण्याचा प्रयत्न करतायत. बरोबर की नाही आमदार साहेब? पण आज या अर्थाने पवारसाहेबांनी जो एक त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे आणि पवारसाहेबांच्या भूमिकेतनं ओबीसींना दिलेल्या न्याय हक्काचं आरक्षण समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मंडल यात्रा आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये आलेली आहे. महाराष्ट्रातल्या तमाम छत्तीस जिल्ह्यामध्ये जवळजवळ चौदा हजार सातशे बावीस किलोमीटर किलोमीटरचा प्रवास करून ओबीसीमधल्या अगदी लहान मोठ्या सगळ्या घटकांना, बहुजनांच्या सगळ्या घटकांना एकत्रित घेऊन त्यांचा सन्मान करण्याचं काम ही मंडल यात्रा करणार आहे. मंडल यात्रेच्या माध्यमातून जागोजागी ज्या ज्या ठिकाणी संत, महंत, महापुरुष, महामानव या सर्व समाजसुधारकांनी आपापलं योगदान देऊन समाजाला जे मोठं केलेलं आहे, समाजाला घडवलेलं आहे, अशा समाज मानवाचं, महामानवाचं त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन सन्मान देखील करण्यात येणार आहे.
आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा राष्ट्रवादीचा केविलवाणा प्रयत्न आहे असा आरोप होतो.
मला एक गोष्ट सांगायची आहे की जर मी आज मंडल यात्रा काढते तर तुमच्या पोटामध्ये का दुखतंय करून, तुमच्या पोटात का दुखतंय करून, जर मी बहुजनांचा सन्मान करतो तर तुमच्या पोटामध्ये का दुखतंय करून. मंडल आयोगाची भूमिका घेणारे आदरणीय पवार साहेब होते. मंडल आयोग ही ओबीसीच्या एका हक्काचा, अधिकाराची, एक न्यायाची भूमिका आहे. मग तुमच्या पोटात का दुखायला लागलं करून? मला असं वाटतं की मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना त्यांचं कमंडल आठवलं जे त्यांनी ओबीसींच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी काढलं होतं आणि त्यामुळे आज त्यांना कुठे त्रास व्हायला लागला की ह्या मंडलच्यामुळे कदाचित त्यांची ओबीसी विरोधी भूमिका जी होती, ओबीसी आरक्षण विरोधी भूमिका जी होती कमंडलची, ती समोर यायला लागलेली आहे आणि ओबीसीला ओबीसीचा खरा शत्रू कोण हे कळायला लागलेलं आहे, म्हणून त्रास व्हायला लागलेला आहे.
हे सत्तेत बसलेले हे ओबीसीच्या विरोधात असा थेट आरोप आहे तुमचा?
सत्य बसलेले
ओबीसीच्या विरोधात आहेत असं वाटते तुम्हाला?
ओबीसीच्या आरक्षणाची भूमिका घेताना विरोध केला, मंडल आयोग लागू करताना विरोध केला, रस्त्यावरती दंगे केले, जाळपोळ केली, यात्रा काढल्या, कमंडल यात्रा काढली. हे काढणारे कोण ते? भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी आता हे सत्य स्वीकारावं, वास्तविकता स्वीकारावी आणि स्वतःलाही सांगावं की आम्ही चुकलो, आम्ही ओबीसींची माफी मागतो, आम्ही ओबीसींच्या आरक्षणाला विरोध केला होता, आम्हाला माफ करा. जरा जरी लाज आणि शरम जर असेल तर चंद्रशेखर बावनकुळे तुम्ही ओबीसींची माफी मागा. कारण ज्या ओबीसीला मंडलच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्रामध्ये, समाजामध्ये, एक देशामध्ये आरक्षणाचं हक्काचं एक त्या ठिकाणी साधन मिळालं, त्या ओबीसीला तुम्ही त्या मंडलाला तुम्ही बंडल म्हणता आणि तुम्ही त्या ठिकाणी अपमानित करता. नोटांचे बंडल वापरण्याची सवय तुम्हाला झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला मंडल आणि बंडलमधला फरक कळत नाही. तुम्ही ओबीसीना त्या ठिकाणी अपमानित करता. त्यामुळे सत्तेमध्ये बसलेले लोक जे आहेत त्यांनी ओबीसींचा अपमान करू नये. किमान नाही जमत असेल तर या मंडल यात्रेमध्ये सहभागी व्हायला तर किमान ओबीसींचा अपमान देखील करू नये.
Thank you.
संतनगरी शेगावातून खामगाव येथील दाखल झालेल्या शरदचंद्र पवार पक्षाच्या या मंडळ यात्रेच्या स्वागतासाठी शरदचंद्र पक्ष पवार पक्ष यांच्या विविध आघाड्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा, खामगाव.